Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Saswad शहरातील त्या होर्डिंगला सासवड नगर परिषदेचं अभय का? सर्व होर्डिंग काढले, हे होर्डिंग का उभे? नागरिकांकडून विचारला जातोय सवाल. घाटकोपर येथील होर्डिंग कोसळल्याची दुर्घटना घडली आणि सुस्तावलेलं सासवड नगर परिषदेचं प्रशासन खडबडून जागं झालं. घाटकोपर येथील दुर्घटना घडण्या अगोदर चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही या होर्डिंगच्या बाबतीत बातम्या प्रसारित केल्या होत्या, परंतु नगरपालिका प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. घाटकोपर येथील दुर्घटना घडली, मुख्यमंत्री कार्यालयाकडून आदेश आले आणि खडबडून जागे झालेल्या सासवड नगर परिषदेने सासवड नगर परिषद हद्दीतील होर्डिंग काढण्याची कारवाई सुरू केली. आम्ही देखील चावडी न्यूजच्या माध्यमातून सासवड नगर परिषदेचे या कारवाईचं कौतुक देखील केलं, सासवड शहरातील नागरिकांनी देखील कौतुक केलं. परंतु आता सासवड शहरातील हडको भागातील पालखी तळासमोरील एक होर्डिंग हा सध्या मोठ्या प्रमाणावरती चर्चेचा विषय बनला आहे. त्यामागे कारणही असंच आहे की सासवड नगर परिषद हद्दीतील सर्व होर्डिंग भुईसपाट झालेले आहेत. मग सासवड शहरातील गोविंद स्वीटच्या वरील हे होर्डिंग का आहे तशाच स्थितीत आहे, हा प्रश्न आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. सासवड नगर परिषदेचं या होर्डिंगकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतंय का? अधिकारी जाणीवपूर्वक कानाडोळा करतायत का? सासवड नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांना हे होर्डिंग दिसणार तरी कधी, असा देखील सवाल आता उपस्थित केला जातोय. एकंदरीत काय, एकीकडं सासवड नगर परिषदेचं होर्डिंग काढल्याबाबत कौतुक होत असताना या होर्डिंगमुळे सासवड नगर परिषदेच्या या होर्डिंगच्या कारवाईवरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे की जर सासवड शहरातील सर्व होर्डिंग काढण्यात आलेले आहे तर या होर्डिंगच्या फ्रेमला अभय का दिलं जाते?
सासवड नगर परिषदेकडून या होर्डिंगकडं जाणीवपूर्वक कानाडोळा केला जातोय का, असा देखील संतप्त सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. कारण भर चौकात अतिशय धोकादायक स्थितीमध्ये हे होर्डिंगची फ्रेम आहे. शिवाय या होर्डिंगच्या फ्रेमच्या शेजारून विद्युत वाहक, वीज वाहक तारा गेलेल्या आहेत. अत्यंत गजबजलेलं रहदारीचं ठिकाण असणारा हा चौक आहे आणि या चौकात ही होर्डिंगची फ्रेम गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून अशीच उभी आहे. याकडे सासवड नगर परिषद का दुर्लक्ष करते, हा आता सवाल सासवडकरांकडून उपस्थित केला जात आहे. आता सासवड नगर परिषदेला ही बातमी बघितल्यानंतर तरी जाग येणार का आणि हे होर्डिंग काढलं जाणार का, असा देखील आता प्रश्न उपस्थित केला जात आहे. आशा व्यक्त करतो की ही बातमी बघितल्यानंतर सासवड नगर परिषदेला या बाबतीत जाग येईल आणि ही धोकादायक होर्डिंगची फ्रेम काढण्यात येईल. धन्यवाद.